स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या कोल्हापूर जिल्हा सहकारी पॉवरलूम असोसिएशनच्या वतीनं आज महावितरणच्या मुख्य अभियंत्यांना औद्योगिक क्षेत्रांसाठी अचानक केलेली वीज दरवाढ ही अन्यायकारक आणि असह्य आहे. या निर्णयामुळे पॉवरलूम उद्योग, व्यवसाय तसंच शेतकऱ्यांवर मोठा आर्थिक ताण येत असून वाढलेला वीज दर तात्काळ मागं घ्यावा अशा मागणीचं निवेदन देण्यात आलं. पॉवरलूम उद्योग सध्या मोठ्या संकटात सापडलाय. सतत वाढणारा कापूस आणि सूत दर, त्यासोबत वीज दरात वाढ या दोन्ही आघाड्यांवर उद्योगाचं अस्तित्व धोक्यात आलंय. इचलकरंजीसह कोल्हापूर जिल्ह्यातील हजारो पॉवरलूमधारक आधीच आर्थिक संकटाशी झुंज देत आहेत. अशा स्थितीत आणखी दरवाढ करून उद्योगाची आणखी गळचेपी करत असल्याचा आरोप यावेळी पुंडलिक भाऊ जाधव यांनी केला. त्याचबरोबर वीज ही उत्पादन प्रक्रियेत महत्त्वाची बाब असून पॉवरलूम उद्योगात त्याचा खर्च मोठ्या प्रमाणात येतो. त्यामुळं वीज दरातील थोडीशीही वाढ थेट उत्पादन खर्च वाढवते आणि बाजारात स्पर्धात्मकता कमी करते. या पार्श्वभूमीवर दरवाढीचा निर्णय त्वरित रद्द करून उद्योग क्षेत्राला दिलासा द्यावा अशी मागणी देखील यावेळी निवेदन देत असताना केली. दरम्यान यावेळी दिनकर अनुसे यांनी स्पष्ट केलं की शासनानं उद्योगधंदे टिकवून ठेवण्यासाठी सकारात्मक धोरण राबवणं आवश्यक आहे. पॉवरलूम उद्योग हा हजारो कामगारांच्या उपजीविकेचा आधार असून यामुळं सामाजिक आणि आर्थिक पातळीवर असंख्य कुटुंबांचा प्रश्न गुंतलेला आहे. जर वीज दरवाढ कायम राहिली तर अनेक कारखाने बंद करण्याची वेळ येईल आणि हजारो कामगार बेरोजगार होतील. त्यामुळं तत्काळ वीज दरवाढ मागं घेण्यात यावी, अन्यथा असोसिएशनच्या वतीनं तीव्र आंदोलन उभारण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आला. यावेळी शहरातील कारखानदार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज आम्ही कोल्हापूर जिल्हा पॉवरलूम असोसिएशनतर्फे महावितरण येथे निवेदन देण्यात आलेलं आहे. निवेदनाचा संदर्भ असा होता की चालूची औद्योगिक जी बिलं आहेत व घरगुती बिल आहेत ती 25 ते 30 टक्क्याने वाढ आलेल्या आहेत. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी गेल्या महिन्यातच घोषणा केलेली होती की MSRPवर टॅरिफ झालेला आहे, महावितरणची बिलं 25 ते 30% कमी होत जातील आणि 2030पर्यंत ती बिलं स्थिर राहतील, कुठलेही दर ती वाढले जाणार नाही. पण पहिल्याच महिन्यात महावितरण दणका दिलेला आहे आणि ह्या दणक्याच्या विरोधात कोल्हापूर जिल्हा पॉवरलूम असोसिएशन सातत्याने रस्त्यावर आणि सातत्याने रस्त्यावर राहील. महावितरणला व मुख्यमंत्री महोदयांना आमची एवढीच विनंती आहे की सामान्य जनमानसांना वच्यावर कुठलीही दरवाढ न करता व औद्योगिक धोरणं निश्चित करून तुम्ही जे बोललाय की MSRPवर जे टॅरिफ झालेलं आहे त्या पद्धतीनं 25 ते 30 टक्क्याची जी लाईट बिल वाढत आहे ती कमी करण्याचे जे आपण आश्वासन दिलं आहे ते आश्वासन आपण पाळशील आम्ही अशी ग्वाही धरतो व आपणास विनंती करतो की चालूची जी वीज बिल वाढ आहे ती त्वरित मागे घ्यावी व पुढूनपासून तुम्ही जसं बोलल्याप्रमाणे सर्वच ग्राहकांना आपण दिलासा द्यावा, अन्यथा लोक उद्रेक होऊन होणाऱ्या परिस्थितीला आपण स्वतः जबाबदार असेल. इतकेच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.